अखिल जगतातील इस्लामिक राष्ट्रांचं नेतृत्व करण्याच्या आत्यंतिक महत्वाकांक्षेनं पछाडले गेलेले तुर्कियेचे राष्ट्राध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगान यांना त्यांच्याच देशाच्या राजधानीसह देशातल्या विविध भागांमध्ये आता जोरदार राजकीय झटका सहन करावा लागलाय. 31 मार्च रोजी तब्बल 81 स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी तुर्कियेमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. गेल्याच वर्षी सलग दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक सहज जिंकणारे एर्दोगान यांना या निवडणुकीत मात्र फार मोठ्या विजयाची स्वाभाविकच अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र मतदारांनी विरोधी पक्षालाच झुकतं माप दिलं असून एर्दोगान यांना जोरदार धक्का दिलाय, राजकीय झटका दिलाय. यामुळे सन 2014 पासून तुर्कस्तानचे सर्वेसर्वा ठरलेल्या एर्दोगान यांची लोकप्रियता आता झपाट्यानं घसरत चालली आहे हे या निकालांवरून स्पष्ट झालंय. केवळ तुर्कियेचेच नव्हे तर अखिल इस्लामिक जगताचे सर्वोच्च आणि सर्वात प्रभावी नेते अशी आपली प्रतिमा निर्माण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेल्या एर्दोगान यांना त्यांच्या देशात भविष्यात कोणतंही राजकीय आव्हान उभंच राहणार नाही या दृष्टीने त्यांनी नियोजनबद्ध वाटचाल खरं तर सुरू ठेवली होती. मात्र या निवडणुकांच्या निकालामुळे भविष्यात त्यांच्यासमोर फार मोठं आव्हान राजकीय स्वरूपाचं उभं राहील असं आता अनुभवाला आलंय. आणि यामुळेच जरी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या तरी हा विषय जगासाठी सुद्धा स्वाभाविकच चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. याआधीच नमूद केल्याप्रमाणे तुर्कियेत 31 मार्च रोजी पार पडलेल्या एकंदर 81 स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या निवडणुकांचे निकाल हे राष्ट्राध्यक्ष एर्दोगान यांच्यासाठी अत्यंत प्रतिकूल ठरले. एर्दोगान यांच्या जस्टिस अँड डेव्हलपमेंट पार्टी म्हणजे AKP या पक्षाची मध्यममार्गी डाव्या विचारसरणीच्या रिपब्लिकन पीपल्स पार्टी म्हणजे CHP या राजकीय पक्षाशी मुख्य लढत खरं तर होती. केवळ 10 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत मिळवलेल्या मोठ्या विजयाची 81 शहरांमधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुनरावृत्ती करण्याची अपेक्षा AKPनं साहजिकच बाळगलेली होती. 5 वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीत गेलेली काही शहरांची सत्ता यावेळी पुन्हा हस्तगत करता येईल अशीच एर्दोगान यांना खरं तर खात्री होती. मात्र प्रत्यक्षात त्यांना फार मोठ्या अपेक्षा भंगाला सामोरं जावं लागलंय.
तुर्कीची राजधानी असलेलं अंकारा शहर आणि देशातलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जाणारं इस्तंबूल या दोन्ही शहरांची सत्ता आपल्याकडेच कायम ठेवण्यात CHP या विरोधी पक्षाला या निवडणुकीत यश आलंय. त्याचवेळी अन्य काही शहरं देखील या पक्षानं एर्दोगान यांच्या नेतृत्वाखालच्या सत्ताधारी AKP कडून आता हस्तगत केले, जिंकून घेतले. विशेष म्हणजे दक्षिणेकडच्या अगदी पुराणमतवादी मानल्या जाणाऱ्या आदियामानसारख्या प्रांतात देखील यावेळी AKPला पराभवाचा जोरदार सामना झटक्याच्या स्वरूपात करावा लागला आहे. सर्वाधिक लोकसंख्येच्या पहिल्या 5 शहरांसह एकंदर 35 ठिकाणी CHPला सत्ता मिळाली असून AKPला 24 ठिकाणी विजय प्राप्त करता आलाय. या निवडणुकीबाबतची सर्वाधिक उल्लेखनीय आणि महत्त्वाची आणखी एक बाब आवर्जून विचारात घ्यावी लागते. CHPला मिळालेल्या एकूण मतांची टक्केवारी 37.7% ही AKPच्या मतांच्या टक्केवारीपेक्षा म्हणजे 35.5 पेक्षा यावेळी जास्त ठरले. याचाच अर्थ तुर्कियेत सत्ताधारी पक्षापेक्षा विरोधी पक्षांना तुर्कियेच्या मतदारांचा अधिक पाठिंबा प्राप्त झालाय हे या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध झालंय. कुर्द बहुल असलेल्या आग्नेय तुर्कस्थानात इक्वॅलिटी अँड डेमोक्रेसी पार्टीनं 10 शहरांची सत्ता हस्तगत केली आणि AKPचा मित्र पक्ष असलेल्या नॅशनलिस्ट मुव्हमेंट पार्टीला देशभरात मिळून फक्त 8 ठिकाणी विजय मिळालाय. साहजिकच हा निकाल राष्ट्राध्यक्ष एर्दोगान यांच्यासाठी निश्चितच राजकीयदृष्ट्या अतिशय धक्कादायक स्वरूपाचा मानला जातोय. खरं तर या निवडणुका तुर्कीतल्या आधीच सांगितल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या निवडणुका होत्या. मात्र त्या निवडणुकांचे निकाल राजकीयदृष्ट्या अत्यंत सूचक ठरलेत असं मानलं जात आहे. या निकालाच्या माध्यमातून एर्दोगान यांना राजकीय स्वरूपाचे फार मोठे भविष्यकालीन संकेत किंवा भविष्यासाठीचे संकेत आता प्राप्त झाले. <clears throat> यापैकी सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे CHP हा आता केवळ स्थानिक सरकारांमधला विरोधी पक्ष राहिलेला नाहीये, तर त्याला संपूर्ण देशपातळीवर आता सातत्यानं वाढती स्वीकारार्हता लाभते. राष्ट्राध्यक्ष पदासाठी गेल्याच वर्षी झालेल्या निवडणुकीत 87% इतकं मतदान झालेलं होतं. यावेळी मात्र 78% मतदारांनी आपला हक्क बजावलाय. म्हणजेच एर्दोगान यांचे पारंपरिक स्वरूपाचे मानले जाणारे मतदार या निवडणुकीत दूर राहिल्याचे स्पष्ट संकेत आता प्राप्त झाले. वास्तविक पाहता राष्ट्राध्यक्ष पदासाठीच्या गतवर्षीच्या निवडणुकीत झालेल्या अत्यंत निराशाजनक पराभवानंतर विखुरलेल्या विरोधी पक्षांकडून यावेळी फारशा चांगल्या कामगिरीची राजकीय निरीक्षकांनी अपेक्षाच केलेली नव्हती. मात्र प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या CHPनं 75 वर्षीय केमाल किलिचदरोग्लू यांच्याऐवजी 49 वर्षीय ओर्गोर ओझेल यांच्याकडे यावेळी नेतृत्वाची धुरा सुपूर्द केली होती आणि त्यानंतर शब्दशः नवचैतन्य प्राप्त झालेल्या विरोधी पक्षांकडे मतदार आकर्षित झाले असं अनुभवाला आलंय. याखेरीज आणखी एक महत्त्वाचा संकेत यातून प्राप्त झालाय. अलीकडेच फेब्रुवारी महिन्यात तुर्कियेचा महागाई निर्देशांक हा 67% पोहोचला होता. त्यामुळे महागाई रोखण्यात एर्दोगान यांना आलेलं अपयश हे देखील यावेळच्या त्यांच्या पराभवाचं एक मोठं कारण ठरलं असल्याचं तिथल्या राजकीय क्षेत्रात मानलं जातंय. अर्थात देशातली महागाई हे काही एकमेव कारण ठरलेलं नाही, हे देखील या निमित्तानं आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. महागाईप्रमाणेच गतवर्षीच्या भूकंपानंतर कोलमडलेली प्रशासन यंत्रणा, न्याय यंत्रणेवर वाजवीपेक्षा अधिक स्वरूपाचं शासकीय नियंत्रण असणं, जनतेचे मूलभूत हक्क डावलले जाणं, निर्वासितांचा प्रश्न अशा अन्य आघाड्यांवर देखील एर्दोगान यांच्याबाबत मतदारांमध्ये वाढती नाराजी असून या निवडणूक निकालांच्या माध्यमातून हीच नाराजी मतदारांनी उघडपणे व्यक्त केली असल्याचं सर्वांच्या लक्षात आलंय. कट्टर राष्ट्रवाद आणि धार्मिक ध्रुवीकरण हे मुद्दे दीर्घकाळ सत्तेत राहण्यासाठी पुरेसे नसून राज्यकर्त्यांनी जनतेचं जगणं देखील अधिक सुसह्य करणं अपेक्षित असल्याचे संकेत मतदारांनी या निमित्ताने एर्दोगान यांना दिले असल्याचंही मानलं जात आहे. भविष्यात तुर्कीमध्ये म्हणजे आपल्या देशात आपल्याला कोणीही कधीही राजकीय आव्हान देणारच नाही या दृष्टीनंच एर्दोगान यांनी नियोजनबद्ध वाटचाल सुरू केली होती हे सर्वांनी अलीकडच्या काळात अनुभवलेलं होतं. किंबहुना त्यांचे याचसाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरूच होते. प्रत्यक्षात मात्र हे सर्व प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरले असल्याचं अनुभवाला आलंय. या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे. याआधी तुर्कस्तान किंवा तुर्की या नावानं ओळखला जाणारा देश आता तुर्किये या नवीन नावानं ओळखला जातो. याच तुर्कियेमधल्या इस्तंबूल या महत्त्वाच्या शहराचे महापौर इक्रम इमामोग्लू हे अलीकडेच चर्चेच्या केंद्रस्थानी आले होते. सन 2022च्या डिसेंबर महिन्याच्या सुमारास एका प्रकरणात तुर्कियेच्या न्यायालयाकडून इमामोग्लू यांना 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. त्यांच्या या न्यायालयीन शिक्षेमागे तुर्कियेचे राष्ट्रपती एर्दोगान यांचंच योजनाबद्ध कारस्थान असल्याची जोरदार चर्चा तुर्कियेमध्ये सुरू झालेली होती. किंबहुना त्यामुळेच त्या शिक्षेनंतर तुर्कियेच्या असंख्य नागरिकांनी रस्त्यावर उतरून याविरुद्ध जोरदार आंदोलनही त्यावेळी केलं होतं.
मुख्य म्हणजे त्या उत्स्फूर्त आंदोलनाच्या माध्यमातून तेव्हा इमामोग्लूंना पाठिंबा व्यक्त करत असतानाच थेट एर्दोगान यांनाच आव्हान देण्यात येत असल्याचं देखील त्यावेळी अनुभवाला आलेलं होतं. इमामोग्लू यांच्यावर एर्दोगान यांचा एवढा राग कशासाठी, असा प्रश्न कोणाच्याही मनात येणं हे स्वाभाविकच आहे. तुर्कियेत लोकसंख्येच्या दृष्टीनं त्या देशातलं सर्वाधिक गजबजलेलं शहर असलेल्या इस्तंबूलमध्ये सन 2019 मध्ये स्थानिक नगरपालिकेची निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीत एर्दोगान यांच्या सत्ताधारी पक्षाचा सपशेल पराभव करून विरोधकांच्या CHP या पक्षाचे इमामोग्लू हे महापौरपदी विजयी झाले होते. खरं तर तेव्हापासूनच इमामोग्लू यांचा समावेश एर्दोगान यांच्या कट्टर राजकीय विरोधकांच्या यादीत त्याचवेळी झाला होता. याच विजयानंतर इमामोग्लू यांना अडचणीत आणण्याची संधी एर्दोगान यांना अगदी सहजपणे उपलब्धही झाली होती. सन 2019 मध्ये झालेल्या इस्तंबूलमधल्या महापौर पदाच्या निवडणुकीनंतर इमामोग्लू यांनी आपल्या राजकीय विरोधकांना आणि तक्रारी करण्यात आलेल्या काही निवडणूक अधिकाऱ्यांना उद्देशून मूर्ख असा शब्दप्रयोग केला होता, जाहीररित्या केला होता. तुर्कियेचे एक मंत्री सुलेमान सोयलू यांच्या तशाच आशयाच्या एका वादग्रस्त वक्तव्यावर आपण अगदी सहजपणे व्यक्त केलेली ती एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती असं स्पष्टीकरण खरं तर इमामोग्लू यांनी त्यानंतर लगेचच केलंही होतं, दिलंही होतं. मात्र इमामोग्लू यांच्या त्याच शब्दप्रयोगावरून त्यांच्यावर त्यावेळी बदनामीचा खटला दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांना थेट तुरुंगातही पाठवण्यात आलं होतं. यामागची योजना लक्षात घेण्यासारखी आहे. तुर्कियेमधल्या प्रचलित कायद्यातल्या तरतुदीनुसार संबंधित गुन्ह्यासाठी इमामोग्लू यांना 2 वर्ष 7 महिन्यांच्या कालावधीची तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. अर्थात या कालखंडामध्ये ते महापौर पदावर कायम राहू शकतात असं संबंधित न्यायालयानं त्याचवेळी स्पष्ट केलं होतं. मात्र इमामोग्लू यांना या कालावधीत कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही असंही न्यायालयानं त्याचवेळी नमूदही केलं होतं. न्यायालयाच्या त्या निर्णयामुळे राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतले अतिशय प्रभावी असलेले एक दावेदार इमामोग्लू यांना आगामी निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पाठवण्यात एर्दोगान हे राजकीयदृष्ट्या त्याचवेळी यशस्वी ठरले होते. मात्र त्यानंतरही देशांतर्गत राजकीय विरोधक प्रभावी असल्याचा अनुभव एर्दोगान यांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून निश्चितपणे आलाय.
सुमारे 2 दशकांपेक्षाही अधिक काळ इमामोग्लू यांचा एककल्ली कारभार सुरू असल्याचं अनुभवाला आलंय. प्रथम पंतप्रधान म्हणून आणि त्यानंतर राष्ट्राध्यक्ष म्हणून तत्कालीन तुर्कीवर आणि विद्यमान तुर्कियेवर राज्य करणारे रेसेप तय्यिप एर्दोगान यांनी सन 2003 मध्ये पहिल्यांदाच पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर प्रारंभी काही काळ देशातल्या सर्व शक्तिमान लष्कराशी जुळवून घेतलं होतं. मात्र योग्य संधी मिळताच राजकीय स्वरूपातल्या इस्लाम आणि अनेकविध लोकानुनयी धोरणांचा अत्यंत कौशल्यानं अवलंब करून त्यांनी ग्रामीण आणि शहरी गरीब मतदारांमध्ये आपली लोकप्रियता सातत्यानं वाढवत नेली होती, हे कोणालाही अमान्य करता येणार नाही. योजनाबद्ध त्यांचे प्रयत्न यशस्वीही ठरले होते. तेल आणि नैसर्गिक वायूंच्या वाढणाऱ्या किमती, युरोपीय महासंघात सहभागी होण्याचे तुर्कियेचे प्रयत्न आणि इराक युद्धामुळे तुर्कियेची अर्थव्यवस्था झपाट्यानं सुधारली होती. या परिस्थितीचा अचूकपणे फायदा घेत एर्दोगान यांनी नंतर लष्कराचे पंख अत्यंत योजनाबद्धपूर्वक छाटूनही टाकले होते. युरोपियन महासंघात सामील होण्याचं त्यांचं स्वप्न जसजसं धूसर व्हायला लागलं तसतसं त्यांनी मग ओटोमन काळातल्या अरब मुस्लिम जगाचं केंद्रस्थान होण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. वेळोवेळी अमेरिका आणि इस्रायलवर टीका करून त्यांनी मुस्लिम जगतात लोकप्रियता देखील मिळवली होती. तरुण तुर्कांनी, यंग टर्क्स, घडवून आणलेल्या क्रांतीमुळे त्यानंतरची 80 वर्ष तुर्किये म्हणजे त्यावेळचा तुर्कस्तान किंवा तुर्की हा सर्व धर्म समभाववादी आणि आधुनिक विचारसरणीचा देश खरं तर बनलेला होता. तिथे महिलांवर सार्वजनिक ठिकाणी हिजाब वापरण्यावर बंदी घालण्यात आलेली होती. पारंपरिक अरबी लिपी बदलून पाश्चिमात्य रोमन लिपी त्यावेळी स्वीकारण्यात आलेली होती. हे बदल फार महत्वाचे होते. मात्र एर्दोगान यांनी घड्याळाचे काटे उलटे फिरवण्यास प्रारंभ केला, जाणीवपूर्वक हा प्रयत्न केला. त्यांनी क्रमाक्रमानं तुर्कियेमधल्या सार्वजनिक ठिकाणी, अगदी लष्करात देखील स्त्रियांवर हिजाब वापरण्यावर असलेली बंदी जाहीररित्या उठवली, कायदेशीररित्या उठवून टाकली. यावरून एर्दोगान यांच्या मनातली महत्वाकांक्षा कोणाच्याही सहजपणे लक्षात येऊ शकेल. कालौघात एर्दोगान यांची सत्ता लालसा सातत्यानं वाढतच गेली. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भ्रष्टाचाराच्या आणि विलासी जीवनशैलीच्या अत्यंत सुरस अशा कहाण्या सर्वत्र पसरू लागल्या होत्या.
अर्थात देशाची अर्थव्यवस्थाही सुधारत असल्यामुळे सर्वसामान्य लोकांमधली त्यांची लोकप्रियता तरीही टिकून राहिली होती, हे वैशिष्ट्य आहे. लष्कराच्या काही अधिकाऱ्यांनी त्यावेळी एर्दोगान सरकारविरुद्ध केलेली बंडाळी फसल्यापासून तुर्कियेमध्ये आज तागायत अघोषित स्वरूपाची आणीबाणी अस्तित्वात आहे. 90% अधिक प्रसारमाध्यमं हे आजही सरकारच्याच पूर्ण नियंत्रणाखाली आहेत. कोणतंही स्वातंत्र्य त्यांना नाही. सरकारला विरोध करणारे सुमारे 50,000 पत्रकार आणि राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते आजही तुरुंगात असून सरकारविरोधी विचारधारेच्या 1 लाखांपेक्षाही अधिक शासकीय कर्मचाऱ्यांना एव्हाना बडतर्फ करण्यात आले. तुर्कियेची ढासळती अर्थव्यवस्था, ग्रीकशी असलेला संघर्ष, आपला देश सोडून सिरियामध्ये हस्तक्षेप करणं आणि एकूणच समस्त इस्लामिक देशांचा प्रभावी नेता अशी स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याची एर्दोगान यांची महत्वाकांक्षा, हे सर्व मुद्दे त्यांच्या एककल्ली कारभारातून सर्वांनी अनुभवलेले आहेत. अर्थात यावेळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पराभव झालेला असला तरीही एर्दोगान यांच्या राष्ट्राध्यक्षपदाला निदान आज म्हणजे तूर्त तरी कोणताही धोका नाही, हेही स्पष्टपणे नमूद करणं आवश्यक आहे. एर्दोगान यांचा कार्यकाळ 2028 पर्यंत आहे, म्हणजे अजून 4 वर्ष त्यांच्या हातात आहेत. मात्र यावेळी राज्यघटनेत परिवर्तन करून पुन्हा एकदा राष्ट्राध्यक्ष होण्याचं त्यांच्या मनातलं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता ही मात्र आता कमी झाली किंबहुना धूसरच झाली. तुर्कियेची 20% लोकसंख्या आणि 30% राष्ट्रीय उत्पन्न असलेल्या इस्तंबूलमध्ये झालेला मोठा पराभव आणि स्वतःचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या छोट्या शहरांमध्ये विरोधी पक्षाला मिळालेलं यश ही बाब आता एर्दोगान यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या धोक्याचीच घंटा ठरली. कारण सलग 2 दशकांपासून सत्तेवर असलेल्या एर्दोगान यांना सत्तेवरून बाजूला करता येऊ शकतं असा विश्वास या विजयामुळे तुर्कियेतल्या मतदारांच्या मनात निर्माण झाला आहे. तुर्कियेतल्या विविध शहरांमध्ये उत्स्फूर्तपणे रस्त्यावर एकत्र येऊन नागरिक आता आनंदोत्सव साजरा करतायत आणि ही बाब राजकीयदृष्ट्या अत्यंत सूचक अशी मानली जाते. एर्दोगान यांच्या समोरचं राजकीय आव्हान ही भारतासाठी मात्र खचितच दिलासादायक बाब म्हणावी लागते, कारण एर्दोगान यांनी भारताला त्रास देण्याचंच धोरण सातत्यानं अवलंबलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून एर्दोगान यांना दिलं गेलेलं आव्हान ही तुर्कीयेतली अत्यंत महत्त्वाची राजकीय घडामोड ठरली. आता याचं पर्यवसान येणाऱ्या भविष्यकाळात नेमकं कशात होतं हे पाहण्यासाठी मात्र आणखी काही काळ प्रतीक्षा करण्याखेरीज कोणाच्याही हातात अन्य कोणताही पर्याय शिल्लक नाही, हे देखील या निमित्तानं आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. त्यामुळे तूर्त तरी भविष्यात होणाऱ्या घटनेकडे आपल्या सर्वांचं लक्ष आपण केंद्रित करू, एवढंच या निमित्तानं आपल्याला म्हणता येईल.